K J news India चॅनलवर आपले स्वागत आहे. मी सीमा नेत्रगावकर. बघूयात आजच्या ठळक घडामोडी. उदगीर तालुक्यातील मौजे वाढवणा येथील खुर्द येथील समाजात स्मशानभूमीकडे जाण्यासाठी करावी लागत आहे कसरत. दलित समाजाच्या व्यक्ती मृत्यू पावल्यानंतर स्मशानभूमीकडे जाण्यासाठी पाण्यातून व चिखलातून, काट्याकुट्यातून रस्ता काढावा लागत लागतो. भारत देशाला स्वातंत्र्य मिळून अठ्ठ्याहत्तर वर्ष होऊन गेले, परंतु आज तागायत दलित समाजाचा स्मशानभूमीचा प्रश्न असो की स्मशानभूमीकडे जाण्यासाठी पाण्यातून, काट्या व चिखलातून अंत्यसंस्कारासाठी रस्ता काढावा लागत आहे. ग्रामपंचायत यांना वारंवार सूचना करूनही याकडे दुर्लक्ष केले जात आहे. येथील दलित समाजाच्या व्यक्तींकडून व्यथा मांडल्या जात आहेत. हा आमचा प्रश्न कधी मिटणार आहे? याकडे ल- शासन लक्ष देणार की नाही? आपल्या व्यथा व्यक्त करत आहेत. दलित समाजाला जिवंतपणे ही हाल सहन करावा लागत आहे, परंतु मेल्यानंतरही स्मशानभूमीकडे जाण्यासाठी हाल सहन करावा लागत असल्याचे दलित समाजाच्या वतीने व्यक्त केले जात आहे. सहसंपादक आनंदा कांबळे.
पुढे पुढे जा, पुढे जावा.
खाली खाली.
उद्या पेपरात रस्ता कसा होईल बघू.
तुमचं तुमचं नाव सांगा.
मी तात्याराव रानभाऊ गोटमुकले, वाढवणा खुर्दचा रहिवासी. आमच्या स्मशानभूमीला वाट नाही. वर्षापासून रस्ता चिखलामधून आम्हाला जावं लागतं. तर या ग्रामपंचायतला हजार वेळा नाही, शंभर वेळा, दोन हजार वेळा सांगितलं तरी ग्रामपंचायत काही करायला तयार नाही. कृपावंत साहेबांना माझी विनंती आहे, हे आमचं सगळं बघा. आज अशी चिखलामधून आम्ही आलो. आज यांचं ग्रामपंचायतचं अजिबात लक्ष आमच्याकडे नाही. ही दखल तुम्ही घ्या.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.